श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि माझी स्वच्छता मोहीम अजून चालू आहे. लाईटचे जे बोर्ड होते त्याच्यावरच आपल्याला स्वच्छ व्यवस्थित करता येत नाही, त्यामुळं मी काय केलेलं आहे तर जो आपण कलर करतो तो ब्रश घेऊन त्याने झाडून घेत आहे, त्याने व्यवस्थित निघतं बघा. आपला जो पंखा वगैरे असतो तो सुद्धा त्याने खूप चांगला निघतो, कारण की कानाकोपऱ्यात तो ब्रश पोचला जातो, त्यामुळे सगळं व्यवस्थित निघतं. आणि टीव्हीची अवस्था बघू शकता किती घाण झालेली आहे. आणि श्री काय करत आहे तर हे गणपतीचं जे पोस्टर होतं ते चिटकवत आहे, त्याचं जे पाठीमागचं स्टिक असतं ते खराब झालेलं आहे, त्यामुळे ते सारखं लावलं तरी पडत होतं.
आपल्याला
वरून सगळं स्वच्छच वाटत असतं, पण ज्यावेळी आपण स्वच्छ करायला घेतो त्यावेळी दिसतं की किती घाण आहे, त्याच्यावर किती धूळ साचलेली आहे. आणि टीव्ही तर आपल्याला व्यवस्थितच दिसत असते, पण पुसल्यानंतर कळतं की आपल्याला त्याच्यावर किती धूळ साठलेली आहे. कळतच नाही की दुसऱ्या मजल्यावर असून परत काही कौलाची घरं नाही, स्लॅबची घरं असूनसुद्धा एवढी धूळ येते तर कुठून. आधीची लोकं म्हणायची की कौलाच्या फटीतून वगैरे धूळ येते, पण आता कुठून येते काही कळत नाही. घरामध्ये भरपूर धूळ असते मैत्रिणींनो, त्यामुळे वेळच्या वेळी स्वच्छ करत जावा. टीव्हीच्या इथला लाईटचा बोर्ड ते नव्हता तो बघू शकता तुम्ही, मला तो स्वच्छच वाटत होता, पण ज्यावेळी मी ते झाडायला घेतलं तर केवढी बाद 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 अशी धूळ पडत होती. आणि फरशी बघू शकता तुम्ही इथं कशी झालेली आहे. त्यासाठी काय केलेलं आहे तर थोडंसं कोलगेट घेतलेलं आहे मी आणि त्या फरशीला लावून घेतलेलं आहे. किती पण ह्याचा डाग असून दे बघा, तो निघून जातो कोलगेटमुळे. कोलगेट खूप चांगली ट्रिक आहे मैत्रिणींनो डाग काढण्यासाठी. आणि इथं पण फरशी बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे. आता थोडंसं पाणी टाकून कोलगेट टाकून एक 5 मिनटं मी त्याला ठेवणार आणि घासणार, पूर्ण अशी पांढरी शुभ्र फरशी निघते. हे लाल कोलगेट आहे, पण पांढरं कोलगेट असेल तर याच्यापेक्षा चांगलं निघतं. बघू शकता तुम्ही किती छान निघलेलं आहे. आणि माझे पाय वगैरे दुखत होते, कारण सकाळी उठल्यापासनं एकसारखं चालू होतं आणि आज तर मी 4:15ला उठलेले होते, त्यावेळेपासनं माझं एकसारखं चालू होतं. आणि पाय लय दुखालेत म्हणून मी सरळ मांडी घालूनच बसलेले आहे फरशी पुसायला. ठराविक कानाकोपऱ्यात आपला जिथं हात पोचत नाही तिथं खूप घाण होते फरशी, पण वेळच्या वेळी काढलं तर बरं. आता तेलाचं जे कॅन ठेवलेलं ते पण कसं झालेलं आहे बघा किचन ओट्याच्या खाली, ते पण मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मुक्या प्राण्यांचं बरं आहे, कोणतंही टेन्शन नाही. खाणे पिणे निवांत, आपलं काही काम नसतं.
कपडे नको, काय घर नको, गाडी नको, सोनं नको, काहीही नको. आपलं खायचं आणि निवांत बसायचं. खरोखर असं वाटतं की एक एक वेळा जनावरांच्या जीवनात अर्थ आहे, पण माणसांच्या जीवनात काहीही अर्थ नाही. माणूस जन्माला आल्यापासून तो मरेपर्यंत नुसता पळतच असतो. सुख म्हणून तो कधी आयुष्यात घेतच नाही. नुसता तो भूतकाळाच्या याच्यामध्ये वर्तमान काळसुद्धा आपला वाया घालवतो. आणि आजची देवपूजा तुम्ही बघू शकता. देव देव असं लाल कापडावर ठेवले तर खूप उठून दिसतात आणि हे कापड आहे ते वेल्वेटचं कापड आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटत आहे डायरेक्ट संध्याकाळी. संध्याकाळी मी दुकानातून आल्यावर दळप संपलेलं गव्हाचं आणि गव्हाचं दळप करत आहे. तर आता हे कंट्रोलचे गहू आहेत बघा. कंट्रोलच्या गव्हामध्ये म्हणजे रेशनच्या गव्हामध्ये खूप घाण असते. तर ते रेशनचे गहू आपण कसे स्वच्छ करायचे, कोणती ट्रिक वापरायची, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण रेशनच्या गव्हामध्ये एवढी घाण असते आणि बारीक बारीक असे मोहरे असतात, बिया असतात आणि खूप असं धुसकर पण असतं त्यामध्ये. त्यामुळं खूप वेळ लागतो. खाली बघू शकता तुम्ही, मी चाळत आहे तर तसं ती घाण केवढी पडत आहे. असं एक घोळणं आपण घेऊनच ठेवायचं बघा. उरसामध्ये किंवा यात्रेमध्ये विकायला ती लोकं येतात बघा, तवे वगैरे असतात त्यांच्याकडे, त्यांच्याकडे असं घोळणं मिळतं. आणि तेवढ्या गव्हात एवढी घाण निघलेली आहे. आणि थोडं थोडं मी घोळून घेत आहे आणि परत पाकडून घेत आहे. आणि घोळायचं पण व्यवस्थित, सुपातसुद्धा घेऊन तुम्ही सुपातसुद्धा घोळून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे जे असं जे टरफलं वगैरे असतात ती पुढे येतात बघा, आणि ती सगळी गोळा करून हातात घ्यायची आणि चोळायची, म्हणजे त्याच्यावरचा जो पापुद्रा असतो तो निघून जातो. आणि अळे वगैरे जर झाले असेल तरीसुद्धा पाकडल्यामुळे काय होतं तर आळीसुद्धा पुढे येते. आता मी कसं तुम्हाला हाताने चोळून दाखवत आहे त्या पद्धतीने आपण ते चोळून घ्यायचं आणि परत पाकडून घ्यायचं. म्हणजे जे आपण चोळलेला पाला निघलेला असतो तो पाकडल्यावर सगळा पूर्ण निघून जातो. घोळण्यामुळे काय होतं तर घाण जी बारीक सारीक असते ती लगेच निघते, त्यामुळे घोळण्याचा वापर करायचा. नाहीतर एकेकांच्याकडे ती मोदकाची चाळणसुद्धा असते बघा, मोठी चाळण असते, त्याने सुद्धा घोळला तरी पण चालतं. पण चाळण ही असावी, घोळणं हे असावं घरामध्ये, कारण घोळण्यामध्ये खूप गहू पण मावतात. एकदम असे घोळले का नाही खूप गहू पण मावतात. आणि चाळणीपेक्षा घोळण्यामध्ये आपण जर गहू घोळलो घोळण्याने तर सगळं बारीक सारीक काय असेल ते धुसकर म्हणा किंवा बारीक सारीक जे आपले बी असतात, मोहरे असते, ती सगळी निघून जाते. नाहीतर तुम्ही नुसतं हाताने निवडत बसला तर एवढं लगेच ते निघत नाही. आता आम्हाला काही रेशनचे गहू मिळत नाहीत, पण मी विकतच आणलेले होते दुसऱ्यांच्या कार्डावरचे.
पण एक एकदा तर एवढी कंट्रोलच्या गव्हामध्ये घाण असते, खडे पण तितकेच असतात आणि त्या बिया पण तेवढ्याच असतात. जवळजवळ मला वाटतंय 5 किलो गव्हामध्ये अर्धा किलो किलोभर जवळजवळ घाण निघते, म्हणजे एवढा असं त्या गव्हामध्ये घाण असते आणि ते घाण बघूनच ते गहू निवडू वाटत नाहीत. पण आपण जे दुकानातून गहू आणतो त्याच्यापेक्षा रेशनच्या गव्हाची चपाती चवीला खूप चांगली लागते. मला तर खूप चवीला लागते ती चपाती. फक्त काय करायचं तर 5 किलो आपले गहू असले तर 2 मुठी तांदूळ घालायचे दळून आणताना. करून बघा ही ट्रिक तुम्ही. तांदूळ घातल्यामुळे चपाती पण पांढरी होते आणि एकदम अशी मऊसूत चपाती होते आणि चवीलासुद्धा खूप चांगली लागते. फक्त 2 मुठी तांदूळ त्यामध्ये घालायचं. 5-6 किलो गहू निवडायचे होते मला, पण किती वेळ लागत आहे बघा 5-6 किलो गहू निवडायला. आत्ता हे कामावरून आलेले आहेत 6 वाजता आणि परत नाईटला जाणार आहेत ते 10-10:30 वाजता. त्यामुळे मला स्वयंपाक पण लवकर करावा लागणार, कारण थोडंसं जेवून ते झोपणार 1 तास 1.5 तास आणि मग नंतर कामाला जाणार आहेत. आत्ता काही दळप हे दळून आणणार नाही आहे, पण मला दळप हे आत्ता केलं तर मग उद्याला दळण्यासाठी बरं पडतं. आणि हे काय दाखवत आहेत तर कॉमेडी व्हिडिओ ते बघत होते फेसबुकवर आणि तोच कॉमेडी व्हिडिओ मला ते दाखवत आहेत. एकदा तर मैत्रिणीनं मी खूप गहू घेतलेले रेशनचे आणि त्यावेळी पावसाळा होता आणि आम्ही भाड्यानं राहायला होतो. त्या खोलीतल्या भिंतीनं खूप अशी ओल ओल येत होती आणि त्या गव्हांना पूर्ण अशी ओल धरल्यामुळे सगळ्या घरातनं उशा झालेल्या. इतका वैताग आलेला मला. ते कुठं पण तुम्ही बघा, भिंतीवरनं सुद्धा अशा उशाच उशा फिरत होत्या. आणि जर तुमच्या गव्हामध्ये जास्त उशा झाल्या असेल तर असं करायचं बघा. आता मी परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता इथं मी परात घेतलेली आहे, तुम्ही बुट्टी वगैरे घेतला तरी चालेल. बुट्टी वगैरे घेऊन किंवा परात घेऊन त्यात पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये असं घोळण्याने घोळायचं, म्हणजे जे किडे असतील किंवा उशा वगैरे जास्त झालेल्या असतील ते त्यामध्ये पडतील आणि इकडं तिकडं पसरणार नाहीत. जर उशा झाल्या तर ते गहू निम्मं पोखरलेलं असतं, त्यामुळे पीठसुद्धा जास्त पडतं. आता या गव्हामध्ये काही जास्त उशा नाही आहेत, पण मी सांगत आहे जर तुमच्या गव्हामध्ये जास्त उशा वगैरे झाल्या तर तुम्ही ती ट्रिक वापरू शकता. बघा, खाली पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये काय करायचं तर घोळण्याने किंवा चाळणीने असं गहू चाळायचं, म्हणजे सगळ्या उशा असतील त्या पाण्यामध्ये पडतात. आणि घाण बघू शकता तुम्ही, मी मला वाटते 5 किलो गहू निवडलेले होते. 5 किलो गव्हामध्ये जवळजवळ पावशेर घाण निघलेले आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही रेशनचे गहू निवडू शकता. एकदा अशी <coughs> ट्रिक वापरून तुम्ही गहू निवडून बघा, पटकन स्वच्छ होतात. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू.